नमस्कार, जय Maharashtra, जय मनसे, जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. जे एकाएक आपण जर परिस्थिती बघितली, मी एक वारी विधानसभेची म्हणून उपक्रम केला होता, जिथे मी गावोगावी जाऊन, खेडोपाडी जाऊन, घरोघरी जाऊन प्रचार करत होतो. माईबाप जनतेची गाऱ्हाणी जाणून घेत होतो, त्यांचे प्रश्न, त्यांच्या समस्या, त्यांच्या अडीअडचणी ते जाणून घेऊन मी त्याच ठिकाणी मंदिरात रात्रीचं झोपत होतो. दुसऱ्या दिवशी उठून तिथेच त्यांच्या हौदावरती आंघोळ करून, तिथेच खळ्यावरती आंघोळ करून मी पुढच्या गावाला निघत होतो. 8 ऑगस्टला मी असा प्रण घेऊन घर सोडलेलं होतं की जोपर्यंत मी माईबाप जनतेची गाऱ्हाणी ऐकून घेत नाही, जोपर्यंत मी माझ्या मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यात पोहोचत नाही, तोपर्यंत मी काही माझ्या घराचा उंबरठा चढणार आहे. आज मतदानाचा दिवस आहे. आज सगळ्यात थोडासा एक 10-12% भाग राहिलेला आहे, to be very frank and honest. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एक एक लक्षात येतं आहे की आता खरंच एक विजनरी लीडरची गरज आहे. खरंच एका लीडरची अशा पद्धतीने त्या ठिकाणी गरज आहे की ज्याला एकाएक जनतेची तळमळ आहे आणि त्याला खरोखरच लोकांसाठी विकास कामं त्या ठिकाणी करायची आहेत. खूप क्षुल्लक क्षुल्लकशे प्रश्न आहे, म्हणजे we are still stuck on the basic necessities. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जेव्हा लाईट, पाणी, वीज, रस्ते ह्या प्रॉब्लेम्समध्ये जेव्हा आपण गुरफटून पडलेलो असतो, तेव्हा इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल आपण काय बोलणार किंवा डेव्हलपमेंट ग्रोथबद्दल काय बोलणार? अशा अनेकशा अशा गोष्टी आहेत. आरोग्याला काही सुविधा नाहीत, क्रीडाला काही सुविधा नाही आहेत, एज्युकेशन झिरो. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एका चांगल्या प्रतिनिधीचा त्या ठिकाणी जाणं आता अनिवार्य झालं. कशा पद्धतीने आपण डेव्हलपमेंटचा पेस ठेवला पाहिजे? आपण जेव्हा इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल बोलतो ना, I myself a B.Tech, I have done my B.Tech from Symbiosis in civil engineering. आणि अशा सगळ्या एका एक परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी मला असं पर्सनली फील होतं की आता लोकांना ज्या मूलभूत गरजा आहेत त्या पहिले लवकरात लवकर त्यांच्यावरती तोडगा काढून एक असा प्रतिनिधी त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे की जो लोकांच्या समस्या पहिला ऐकून घ्यायला तयार आहे, त्याचा वावर मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये आहे. For that, what I have done is I have divided my constituency into seven parts. प्रति पार्टसाठी एक प्रतिनिधी असणार आहे, असे सात प्रतिनिधी असणार. The reason being that I have decided की मला 365 दिवसात बदल करून दाखवायचा आहे आणि I want to set my constituency as an example for India, for Maharashtra. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मला लोकांचे पर्सनल प्रॉब्लेम्स असू दे किंवा पब्लिक प्रॉब्लेम्स असू दे, अशा सगळ्या समस्यांवरती चांगल्या चांगल्या पद्धतीने त्यांना तोडगा मिळावा ह्याच्यावरती खऱ्या अर्थाने काम करायचं आहे आणि चांगल्या पद्धतीने बदल आणि ह्या Maharashtra चा आणि खडकवासला vidhansabha मतदारसंघाचा नवनिर्माण घडवून दाखवायचा. To be very frank and honest, if you could see, there are just so many people around us. आपण जर एकाएक बघितलं, आपण जर लोकांना प्रश्न विचारले, तर हे स्वतःहून सांगते की बाबा ते कुठेही फिरतानाही दिसले नाहीत आणि that is what comes from the public. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जेव्हा लोकांची कामं सगळी ठप्प पडलेली आहेत, कोणतेच विकास कामं होत नाहीत, जेव्हा पर्सनल प्रॉब्लेम्स असतात तेव्हा प्रतिनिधींना लोक अप्रोच करू शकत नाही, अशा सगळ्या अवस्थेत लोकांना आता कुठंतरी खऱ्या अर्थाने काम करणारं चेंज हवं आहे. आणि त्यांचं एकच म्हणणं आहे की that person should be young, that person should be educated आणि that person should definitely have a bigger vision for the Khadakwasla legislative constituency.
करून देणार.
I will be very frank and honest with you, म्हणजे आम्ही जेव्हा माननीय राजसाहेब ठाकरेंच्या मार्गदर्शनाखाली चालतो, राजसाहेब आम्हाला एकच गोष्ट सांगतात की जी यूथ आहे, आता तुम्ही पुरेपूर जे झाले त्याला कोणी जबाबदारी त्याच्यावरती तुम्ही फोकस नका करू, पण येणाऱ्या काळात तुम्ही प्रत्येक गोष्टीला जबाबदार असणार, ह्या गोष्टीचा तुम्ही चांगल्या पद्धतीने विचार करा. राजसाहेब सातत्याने एकच गोष्ट सांगत असतात की तुम्ही डेव्हलपमेंटचा विचार करा, काय रोडमॅप असणार आहे, काय ब्लूप्रिंट असणार आहे तुमची, कशा पद्धतीने तुम्हाला इन्फ्रा बिल्ड करायचं आहे, काय पद्धतीने तुम्ही आपल्या देशाकडे बघता, Maharashtra कडे बघता आणि आपल्या जे काही आमचे प्रतिनिधी ज्या कोणत्याही मतदारसंघातून आले, तुम्ही तुमच्या मतदारसंघाला येणाऱ्या 20 वर्षात, 25 वर्षात, म्हणजे तुमच्या आत्ता सुरुवातीच्या 5 वर्ष आहेत, ह्या सगळ्या अशा लाँग टर्म व्हिजनवरती ते आपल्याला फोकस करायला सांगतात.